नमस्कार, आपण पाहत आहात प्रकाश न्यूज. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचा अंतिम निकाल आता स्पष्ट झाला आहे. काल पार पडलेल्या मतदानानंतर उमेदवारासह मुख्य बातमी. सोलापूर महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाने सत्याऐंशी जागेवर विजय मिळवत सत्ता निर्विवाद केली आहे. आता पाहूया काही महत्त्वाच्या प्रभागातील विजयी उमेदवार. प्रभाग एक मधून गौतम मधुकर कसबे, राजश्री अंबादास पनके, पूनम प्रभाकर काशीद आणि अविनाश महादेव पाटील हे सर्व भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग सातमध्ये अमोल शिंदे, अनिकेत पिसे, मनोहर सपाटे आणि अमोल शिंदे शिवसेना गट शिंदे गट, तर श्रद्धा किरण पवार भाजपचे विजयी झाले आहेत. प्रभाग तेरामध्ये सुनीता सुनील कामटी, अंबिका हनुमंत चौगुले, सत्यनारायण रामय्या गुर्रम आणि विजय भुमय्या चिप्पा हे चारही जागेवर भाजपचा क्लीन स्वीप झाला आहे. प्रभाग चौदामध्ये अखिल भागनगरी, हाफिज अहमद शेख, वा वाहिदा बानू शेख आणि तौफिक हस्तुरे एम I एमने चारही जागा जिंकल्या आहेत. प्रभाग सोळामध्ये नरसिंह असादे काँग्रेस, प्रियदर्शिनी साठे शिवसेना शिंदे, तर श्वेता प्रशांत खरात आणि कल्पना संतोष कदम भाजप विजयी झाले आहेत. अशा प्रकारे बहुतेक प्रभागामध्ये भाजपच्या उमेदवारांनी मोठ्या प्रकाराने विजय मिळवला आहे. या निकालामुळे सोलापूर महानगरपालिकेत भाजपचा महापौर आणि स्थायी समितीवर स्पष्ट ताबा राहणार हे निश्चित मानले जात आहे. उर्वरित प्रभागातील संपूर्ण उमेदवारांची यादी आणि प्रभागनिहाय सविस्तर निकाल खालील स्क्रोल आणि आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर दाखवण्यात येत आहे. पाहत रहा प्रकाश न्यूज.